येत्या बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या अयोध्येतील श्रीराम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने सध्या देशभरात विविध धार्मिक तथा सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जात असल्याचे पाहावयास मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर महाडमधील साई निर्माण चॅरिटेबल ट्रस्ट या प्रसिद्ध सेवाभावी संस्थेमार्फत गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी रात्री साडेआठ ते दहा या वेळेत ऐतिहासिक चवदार तळ्याच्या प्रांगणात प्रसिद्ध मराठी अभिनेते व व्याख्याते राहुल सोलापूरकर यांच्या श्रीराम मंदिर इतिहास राष्ट्र मंदिराचा या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार चौदा जानेवारी रोजी हॉटेल समृद्धी येथे याविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ट्रस्टतर्फे अध्यक्ष संभाजी पठारे, मोहन काका शेठ, अशोक तलाठी, संजय मेहता व रघुवीर देशमुख यांची उपस्थिती होती. राहुल सोलापूरकर हे प्रसिद्ध मराठी अभिनेते असून ते विविध विषयांचे गाढे अभ्यासक देखील आहेत. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर होणाऱ्या पंतप्रधान, राष्ट्रपती या सर्वोच्च मान्यवरांच्या तसेच अन्य विविध केंद्रीय व शासकीय मुख्य कार्यक्रमांमध्ये त्यांची सूत्रसंचालक म्हणून महत्त्वाची भूमिका असते. त्यांच्या या व्याख्यानाच्या माध्यमातून तमाम राम भक्तांसाठी श्रीराम जन्मभूमीचा ज्ञात अज्ञात असा शेकडो वर्षांपासून ते आतापर्यंतचा इतिहास संपूर्णपणे कथन केला जाणार असून या मंदिर उभारणीसाठी केल्या गेलेल्या बलिदान व त्यागाची महती देखील सांगितली जाणार आहे. विशेष बाब म्हणजे महाडमधून बाबरी मशीद पाडण्यासाठी सहभागी असलेल्या तत्कालीन जवळपास तीस कारसेवकांचा या कार्यक्रमादरम्यान यथोचित सन्मान केला जाणार आहे. तरी या राम जन्मभूमीच्या इतिहासाची साक्ष देणाऱ्या भक्तिमय सोहळ्याचा लाभ तमाम श्रीराम भक्तांनी व नागरिकांनी घ्यावा असे आवाहन साई निर्माण चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने करण्यात येत आहे.
जय श्रीराम. महाडमधील समस्त नागरिक बंधू भगिनींना माझा दंडवत. सर्व हिंदू बंधू भगिनींना एक आवाहन आहे. आपल्याला कल्पना आहे की या बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं भव्य मंदिर, त्याचं उद्घाटन आणि जन्मस्थानामध्ये रामलल्लांचं पुन्हा एकदा आगमन होणार आहे. आणि त्या निमित्ताने श्री साई निर्माण चॅरिटेबल ट्रस्ट महाडच्या वतीनं एक आगळा वेगळा कार्यक्रम अठरा जानेवारीला इतिहास प्रसिद्ध अशा चवदार तळ्याच्या जवळ ठेवलेला आहे. त्या निमित्ताने मी आपल्याशी हितगुज करायला येतोय. श्री राम मंदिर अयोध्या इतिहास राष्ट्र मंदिराचा हा विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे. अयोध्येच्या मंदिराच्या सर्व लढाया आणि त्यांचा इतिहास हा प्रचंड पुरातन आहे, इसवी सन पूर्वपासून आहे. आणि तरीही दरवेळेला हिंदूंनी ते मंदिर वाचवलंय आणि शेवटी एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी ढाचा उद्ध्वस्त करून श्रीरामलल्लांचं अधिकृत असं जन्मस्थान असलेलं अयोध्या त्या ठिकाणी भव्य राम मंदिर आता उभं राहिलंय.
या सगळ्याचा रोचक इतिहास आणि दोन हजार एकोणीस पर्यंत नंतर झालेली प्रत्यक्ष कोर्टामधली लढाई, हा सर्वच इतिहास कथन करण्यासाठी मी महाडमध्ये येतोय. समस्त हिंदू नागरिक बंधू भगिनींना आवाहन, श्री साई निर्माण चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं हा जो एक वेगळा कार्यक्रम या निमित्ताने ठेवलेला आहे, या कार्यक्रमामध्ये मी अभिनेता राहुल सोलापूरकर आपणा सर्वांची वाट बघतोय. जरूर या अठरा जानेवारी दोन हजार चोवीस संध्याकाळी महाडमध्ये. जय श्रीराम.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.